तर केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale यांची जय महाराष्ट्रावर विशेष मुलाखत पार पडली. यावेळेस Ramdas Athawale यांनी Mahayuti त आम्हाला सन्मान मिळत नाही असं म्हटलंय, असं वक्तव्य केलंय. केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale यांनी हे वक्तव्य केलंय. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत आठवले यांनी हे वक्तव्य केलंय.
तुम्ही Mahayuti चा एक महत्त्वपूर्ण घटक आहात. तुमच्यामुळे Mahayuti ला हव्या त्या ठिकाणी अपेक्षित असलेल्या मतांचा पुश मिळत असतो, पण या बदल्यात तुम्हाला जागा सोडत नाहीत लोक.
ही गोष्ट प्रसादजी खरी आहे की रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरलं जात आहे. मी आहे, मला मंत्री केलेलं आहे माझ्या पक्षाचं आहे की लोकसभेत खासदार नसताना मला मंत्री केलेला आहे. माझ्या पक्षाचा खासदार का नाही तर आम्हाला ते तिकीटच दिलं नाही.
जी.
पण Mahayuti च्या नेत्यांकडून रिपब्लिकन पक्षाला डावललं जाते अशी जे परिस्थिती मला पाहायला मिळते. मग मला तर संधी मिळते, पण महाराष्ट्रातल्या माझ्यासोबत अनेक वर्षानुवर्षे राहिलेल्या कार्यकर्त्यांना सत्तेचा लाभ मिळत नाही आहे. आणि Mahayuti जी आहे ती Mahayuti फक्त बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचीच असं म्हटलं जातं आहे. तर आर पी आयचं नाव कुठे घेतलं जात नाही आहे. त्यामुळं.